राम राम मंडळी. पेडगाव इथं एक आदत एक बैल जबरदस्त bailgada शर्यतीच्या स्पर्धा रंगायला सुरुवात झालेली आहे. 1-2 गट झालेला आहेत आणि 2 नंबर गटामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी ranjit nimbalkar sir यांचा वेगाचा शेवट sarja आणि त्याच्या जोडीला होता वैभव कदम गिरवीकरांचा bajirao. म्हणजे bajirao आणि sarja जबरदस्त गाडी पळाली. जबरदस्त गाडी म्हणजे अगदी सुट्टा निकाल घेत पळाली असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. गाडीला स्पीड जबरदस्त होतं, म्हणजे bajirao सर्जाला तेवढ्या ताकदीनं साथ देतोय असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे आपण sarja तर आपल्याला माहितीच आहे कसा पळतो आणि bajirao पण मागच्या 1-2 मैदानामध्ये चांगला गुलालात होता आणि आज त्यानं आदतच्या या मैदानामध्ये सर्जाला चांगली साथ दिली आणि अशी साथ शेवटपर्यंत राहिली तर वेगाचा शेवट आणि bajirao नक्कीच गुलाला पासून वंचित राहू शकत नाहीत असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. 101% गुलाल घेतील, कारण जबराट गाडी हाणली मुशरफ ड्रायव्हर. म्हणजे मला वाटत होतं इट्टल नाना असतील गाडीवर, पण इट्टल नाना होतं गाडीवर, मुशरफ ड्रायव्हर होतं, पण मुशरफ ड्रायव्हर पण तेवढ्याच चलाकीने गाडी हाणली आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र गेलेली आहे. आता त्यानंतर साईसुद्धा आपला पळणार आहे. त्यानंतर bakasur मला वाटतं 7व्या गटाच्या आसपास पळू शकतो असा अंदाज आहे. 7व्या गटात एक चिठ्ठी निघालेली आहे, त्यात होऊ शकतं की बकासूरची पण जी घोडदौड आहे ती आपल्याला कळेलच थोड्या वेळामध्ये. चालतंय, हरकत नाही मित्रांनो, बघूया काय होतं ते. पण जबरदस्त ज्या पद्धतीनं sarja आणि बाजीरावनं आता मैदान गाजवायला सुरुवात केलेली आहे, असाच मैदान गाजवण्याचा त्यांचा जो थरार आहे तो शेवटपर्यंत चालत राहावा आणि फायनल गाठावा हीच एक मनापासून सदिच्छा. चला, राम राम.